आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक दिनविषयी 10 ओळी निबंध. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिक्षक दिन 5 सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. 5 सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान तत्त्वज्ञ शिक्षक व उत्तम लेखक होते. तसेच ते आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. 1962 पासून आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करीत आहोत. शिक्षक दिनादिवशी सर्व शिक्षकांचा सन्मान केला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात शिक्षक सर्वात आदरणीय व्यक्ती असतो. शिक्षक विद्यार्थ्यातील कला कौशल्य विकसित करायला मदत करतात. समाजाची भावी पिढी घडवण्यासाठी शिक्षक हे प्रमुख आधारस्तंभ मानले जातात. शिक्षक दिनामुळे आपल्याला शिक्षकांविषयी आदर, प्रेम व्यक्त करण्याची संधी मिळते. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.